शोधिशी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिशी मानवा राऊळी मंदिरी. मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूरती पंढरी. शोधिशी मानवा राऊळी मंदिरी. गंध का हसतो पाकळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुला साद घाली कुणी, खून घे जाणुनी रूप हे ईश्वरी. शोधिशी मानवा राऊळी मंदिरी. भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळसी कुठवरी. शोधिशी मानवा राऊळी मंदिरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिशी मानवा राऊळी मंदिरी.